नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण पाहणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठी analysis. Okay, gap up market, त्याच्यानंतर प्रॉफिट बुकिंग आले आणि परफेक्ट मुवमेंट आपल्याला वरच्या सेशन बघायला मिळाले. एक आठशे पॉईंटची मुवमेंट निफ्टी बँक आणि त्याचबरोबर तीनशे साडेतीनशे पॉईंटची मुवमेंट निफ्टी. म्हणजे जवळपास काय एक चांगला एक खरं सांगायचं असेल तर ऑल टाइम हायला मार्केट जे आता आहे का मार्च करायला चाललंय, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, सो सगळ्या लेवल्स काढून टाकूया आपण, थेट जा वीकली टाइम फ्रेमवरती. ठीक आहे, वीकलीवरती आल्यानंतर तुम्हाला समजेल की या आठवड्यात काय झालंय की पाचच्या आठवड्यात जे झालं होतं त्याच्याबरोबर मार्केटने परत एकदा लेवल तोडण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे जवळपास कोणती ही जी रेंज आहे जी एक लोच्या आसपास आहे एकोणचाळीस हजार सहाशेच्या आसपासची लेवल, ही तोडण्याचा प्रयत्न मार्केटने या आठवड्यात केला होता, परंतु मार्केटने ती लेवल तुटली नाही. त्या रेंजच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेतला आणि परत एकदा मार्केट पन्नास हजारच्या वरती होल्ड करण्यात यशस्वी राहिलं. आणि त्याचबरोबर आता ह्या दोन्ही कॅन्डल्स बघा, या दोन्ही कॅन्डल्स एकसारख्याच आहेत, म्हणजे जवळपास काय इनडिसिजन कॅन्डल झालेले आहेत आणि असं फार रेअर होतं, हे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि इनडिसिजन कॅन्डल जवळपास कुठेतरी सेलिंग नंतर एक बॉटमला बघायला मिळतात, तेव्हा त्याचा अर्थ काय असतो, त्याचा अर्थ सिंपल असतो की मार्केट आता इथून कुठून तरी काय एक रिव्हर्स होताना बघायला मिळू शकतं, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. काय मार्केट रिव्हर्स होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. ठीक आहे, सो या आठवड्याचा जर विचार केला तर पन्नास हजार आठशेच्या वरती मार्केट जर होल्ड करत असेल डेफिनेटली आपण बाय करू शकतो. एक थोडाफार हा जो गॅप आहे तो मार्केट भरू शकतो आणि एकावन्न दोनशे ते एकावन्न हजार आपण म्हणू शकतो पाचशे इथपर्यंत मार्केट जे आहे जवळपास इथपर्यंत तरी मार्केट जाय एक जाताना जाईपर्यंत थोडाफार आपण काय एक एक्सपेक्टेशन ठेवू शकतो, लक्षात घ्या. जर फिबोनाची रिट्रेसमेंट हा टूल वापरला तर किती जवळपास मार्केट येताना बघायला मिळतं, झिरो पॉईंट टू पर्सेंटच्या आसपास इथे आता आपल्याला क्लोज बघायला मिळाले. परंतु जर लक्षात घ्या मार्केट या रेंजच्या वरती होल्ड करण्यात यशस्वी राहिलं तर डेफिनेटली मार्केट परत एकदा आपल्याला इथपर्यंत जवळपास एकावन्न हजारची लेवल जी आहे तिथपर्यंत मार्केट एक बघायला मिळू शकतं, हे सर्वांनी लक्षात घ्या. म्हणजे मार्केट जे आहे ते थोडाफार आता का म्हणजे थोडक्यात सांगायचं असेल तेवढ्या सेलिंग नंतर हा थोडाफार पॉज झाला आणि मग मार्केट थोडाफार आता ट्रेंड जो आहे हा रिव्हर्स करताना ह्या कमिंग वीक मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू. ओके, इथून थेट जा डेली टाइम फ्रेमवरती. आता डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर लक्षात घ्या ज्या लेवल्स मी काढल्या होत्या त्या लेवल्स होते. पहिली लेवल कोणती आहे पन्नास हजार पाचशे, याच्यावरती निफ्टी बँकने किती वेळ होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता बघा. क्लिअर कट बघायचं म्हटलं तर निफ्टी बँकने ह्या रेंजच्या वरती होल्ड करण्याचा जवळपास ह्या सेलिंग नंतर एकदा दोनदा खाली आल्यानंतर आता तिसऱ्या वेळा हा ब्रेकआउट करतोय, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि एक पॉझिटिव्ह पॅटर्न ग्राउंड एक खालच्या दिशेने आपल्याला बघायला मिळतोय. पण पॉझिटिव्ह पॅटर्नचा ब्रेकआउट भेटलाय का? अजिबात नाही, अद्यापही आपल्याला ब्रेकआउट मिळालेला नाहीये करंटमध्ये, हे सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता ट्रेंड लाईन जर काढायची आली तर लक्षात घ्या ओव्हरऑल ट्रेंड कोणता आहे, ओव्हरऑल ट्रेंड कोणता आहे? ओव्हरऑल ट्रेंड जो आहे हा असा आहे, म्हणजे कोणता एक निगेटिव्ह ट्रेंड आहे बँक निफ्टीमध्ये करंटसाठी. आणि ह्या चॅनलमध्ये जो आहे हे मार्केट ह्या चॅनलमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. आता ट्रेड होत आहे, परंतु काय एक lower highs and lower lows म्हणून जे मार्केट चाललंय, परंतु काय आता करंटमध्ये ह्या लोच्या खाली लो बनवणार आहे का? अजिबात नाही. म्हणजे जवळपास काय इथे थोडाफार हॉल्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर ही लेवल तुटली तर हा जो लोअर हाय आहे ह्याच्यावरती मार्केट होल्ड केलं ती म्हणजे पन्नास हजार आठशेची लेवल, तर डेफिनेटली मार्केट हा डाऊन ट्रेंड संपून एक चांगला एक अप ट्रेंडचा चॅनल बनवताना आपल्याला या आठवड्यामध्ये बघायला मिळू शकतं. सर्वांनी लक्षात घ्या, प्राइस ऍक्शन जी आहे हे करंटमध्ये हेच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते आणि प्राइस ऍक्शन तुम्ही व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, हे लक्षात घ्या. ओके, आजच्या दिवसाची कॅन्डल म्हटलं शुक्रवारची तर कशी आहे? या कॅन्डल आपण काय म्हणतो, या कॅन्डलचा पॅटर्न आपण काय म्हणतो? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. एक बुलिश पॅटर्न आहे आणि टाइप्स ऑफ कॅन्डल मध्ये ही कशी आहे? सेकंड मोस्ट बुलिश. काय सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय एक पॉवरफुल कॅन्डल जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. ओके, त्याचबरोबर या कमिंग वीक मध्ये मार्केट जे आहे जर ह्या कॅन्डलच्या वरती होल्ड केलं तर डेफिनेटली परत एकदा लेवल जी आहे आपली ब्रेकआउटची असणार आहे पन्नास आठशे, याच्यावरती होल्ड करताच एक चांगली मुवमेंट एकावन्न हजार म्हणजे जवळपास काय हा जो गॅप आहे तो भरण्यात येईल. त्याचबरोबर मार्केट अजून एक चांगला हाय बनवताना बघायला मिळू शकतो या कमिंग वीकमध्ये, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, माझ्यामध्ये सिम्पल अनालिसिस बँक निफ्टीचं समजलंय का? सिम्पल सरळ साध्या सोप्या भाषेत आपण त्याच्यामध्ये अनालिसिस केलेलं आहे निफ्टी बँकसाठीचा. या कमिंग वीकमध्ये आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? मग सेलिंगचा विषय कसा येणार? सेलिंग साईडचा तुम्हाला खरं सांगू, मार्केट जोपर्यंत पन्नास हजारच्या वरती आहे ना तोपर्यंत सेलिंगचा विषय मनातून काढूनच टाकायचा तुम्ही सर्वांनी. त्यात पाचशे सहाशे पॉईंट जी आहे त्या रेंजमध्ये जवळपास मार्केट जे इथे इथे जे फिरतंय करंटमध्ये, हे रेंज आहे ही जवळपास डिसिजन मेकिंग झोन आहे, याच्यावरती होल्ड करायचं डेफिनेटली बाय करा. परंतु पन्नास हजारच्या खाली मार्केट टिकलं तर मग परत एकदा मार्केट तुम्हाला या रेंजपर्यंत बघायला मिळू शकतो. मग सेलची जी लेवल आहे ती आपण पन्नास हजारच ठेवू शकतो. कोणती? पन्नास हजारच्या जवळपास मार्केट खाली जर टिकलं, परत एकदा सांगतोय की ती पन्नास हजारच्या माली मार्केट जर टिकलं तरच आपण सेल करायचा विचार करायचा आहे, हे लक्षात घ्या. पण त्याच्यावरती जोपर्यंत खाली टिकत नाही तोपर्यंत सेल करायचा आणि त्याच्यावरती जर होल्ड करायचं डेफिनेटली आपण तिथे काय बायच करायचा विचार करायचा आहे, तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. ओके, थेट जाऊया आवरलीवरती. आता आवरलीवरती आल्यानंतर आता लक्षात घ्या इथे करंटमध्ये बेस्ट स्विंग ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकतो. एंट्री तुमची कशी असेल, जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर स्विंग ट्रेडला तुम्हाला जवळपास एस एल मोठा टाकायला लागतो, सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे पन्नास हजार आठशे ही जी रेंज आहे याच्यावरती मार्केट जर होल्ड करत असेल तर डेफिनेटली पन्नास हजार आठशेच्या वरती आपण बाय करू शकतो. ठीक आहे, जर गॅप ओपन झालं तर या रेंजमध्ये कुठे साईड ओपन जात असेल तर डेफिनेटली मार्केटने आहे पहिली लेवल तुटणं गरजेचं आहे, पन्नास आठशेच्या वरती जवळपास होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ह्या साईड ओपन जर जात असेल डेफिनेटली पन्नास पाचशेच्या वरती होल्ड करून जात असेल तर दोनशे तीनशे पॉईंट वरचे घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु पन्नास आठशेच्या वरती गॅप अपच झाला आणि लेवलच तोडलं तर डेफिनेटली दोनशे पॉईंट एकावन्न हजारचं प्रॉफिट बुकिंग आहेच आहे. एकावन्न हजार ही प्रॉफिट बुकिंग लेवल आहे, हे लक्षात घ्या. कारण सर्वात महत्वाचं म्हणजे ही जी ट्रेंड लाईन आपण काढलेली आहे, ही ट्रेंड लाईन खूप महत्वाची आहे. आणि जर या ट्रेंड लाईनवरती जर गॅप अप ओपन झालं तर मुवमेंट आली तर परत एकदा रिटेस्टला मार्केट खाली येऊ शकतं. त्या रिटेस्टमध्ये आपले एस एल हिट होऊ शकतात किंवा जो प्रॉफिट आहे तो गमवू शकतो आपण, तो गमवायचा नाही आपल्याला. त्यामुळे एकावन्न हजारचे हे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या, खास करून ऑप्शन बायर्स आणि फ्युचर बायर्स. ठीक आहे, माझ्या तुम्हाला समजतंय मार्केटमध्ये करंटमध्ये ट्रेड कसा होतो आणि स्विंगचा सेटअप तुम्हाला समजला. ठीक आहे, परंतु जर मार्केट खाली टिकलं तर रेंज आपली कोणती आहे? पण आता पन्नास हजारची रेंज काय ती बघा, पन्नास हजारची लेवल का महत्वाची आहे, मी मगाशी म्हटले जस्ट सेकंड, पन्नास हजारची लेवल का महत्वाची बघा, गॅप ओपन होऊन पन्नास हजारच्या आस खालीच कुठेतरी आसपास सपोर्ट घेतलाय एकोणचाळीस आठशेच्या आसपास, मग त्याच्यावरती टिकून मुवमेंट. म्हणजे ही जी मोठी कॅन्डल झाली आहे पन्नास हजारच्या वरतीच टिकले, लक्षात असू द्या. परत मार्केटमधून सेलिंग आली, पन्नास हजार खाली टिकलं मार्केट, परत खाली आले बघा, इथे बघा पन्नास हजारच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला, मग मार्केट वरच्या निघाले. सांगण्याचा विषय काय की पन्नास हजारची लेवल किती महत्वाची आणि ह्या लेवलच्या खाली टिकलं तरच सेल करा, अन्यथा सेल करू नका, हे लक्षात ठेवा. ओके, थेट जा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे इंट्राडेचा विषय, बरोबर. मग इंट्राडेला आपण काय करू शकतो बघा, पंधरा मिनिटावरती सुद्धा एक सेटअप बनवू शकतो आपण व्यवस्थित. कसा सेटअप बनवू शकतो बघा, एक लक्षात घ्या, आजच्या दिवसाचा कॅन्डल, ठीक आहे, आजच्या दिवसाची कॅन्डल ही आहे, परंतु जर मोठी हाय पकडायची झाली ती आपली ही लेवल झाली मोठी, सपोर्ट पकडायला कोणता पकडू शकतो, आजच्या दिवसाच्या कॅन्डलचा लो पकडा, कारण एक चांगली काय बघायला मिळू शकते, एक साईडवेज रेंज आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असतो. ठीक आहे, थेट जा पंधरा मिनिटावरती. आता इथे आल्यानंतर जर व्यवस्थित लेवल जर काढायची असतील तर लक्षात घ्या, बाईंग रेंज पकडायची तर कोणती पकडू शकतो, निफ्टीसाठी बाईंग रेंज पकडायची तर कोणती पकडू शकतो. सर्वात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही इंट्राडेला ट्रेड करत असाल तर आधीचा स्विंग हाय कोणता आहे, आत्ताचा करंटचा स्विंग हाय आपला हाय आणि त्याच्या आधीचा हाय, बरोबर. स्विंग लो आत्ताचा कोणता आहे, स्विंग लो आपला ह्या रेंजच्या आसपास रेंज भेटली आहे पहिली बघा. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट पहिला एक लेवल पकडूया, ती म्हणजे कोणती, ही एक ऍड करून घ्या, आणि त्याच्यानंतर मार्केट सरळ आलं ते म्हणजे ही. ओके, सो आता आपण इथून खाली येताना सुद्धा लेवल्स पकडायचे म्हटलं तर ही एक लेवल बघायला मिळते इथून खाली, कारण आजच गॅप अप त्या रेंजच्या आसपास झालाय. ठीक आहे, इथून खाली येताना सुद्धा ही एक लेवल बघायला मिळते, बरोबर. आता ही लेवल जर पाठी पाठी गेला तर तुम्हाला समजेल लेवल्स किती महत्वाचे आहेत. इथून खाली येताना एक ही लेवल ऍड करून घ्या. ओके, त्याचबरोबर आता बघा मार्केट ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे, ट्रेंड लाईन आपली अशीच असणार आहे पॉझिटिव्ह करंटमध्ये सॉरी अशी, अशी असणार आहे. ठीक आहे, मार्केट ओपनिंग वरती अवलंबून आहे. जर मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन झालं, साधी सायकोलॉजी काय आहे, एकतर ते एकदा तोडण्याचा प्रयत्न करेल, खालच्या तोडण्याचा प्रयत्न करेल, जर वरच्या तोडण्याचा प्रयत्न केला तर हे दोन लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर इथपर्यंत मार्केट जे आहे पन्नास आठशे पर्यंत बघायला मिळू शकतं, तर पन्नास आठशे एक चांगली वरच्या रिजेक्शन आहे, दुसरी रिजेक्शन पन्नास एकावन्न हजारच्या आसपास आहे. ठीक आहे, सपोर्ट रेंज कोणती आहे, करंटमध्ये सगळ्यात मोठी सपोर्ट रेंज पन्नास हजार आहे, दुसरी सपोर्ट रेंज पन्नास दोनशे आहे, तिसरी आता पन्नास ते चारशेच्या आसपास इथे बनते.
झालेली नाही पण बनते, हे लक्षात घ्या, कारण पन्नास पाचशेच्या वरती होल्ड करण्याचा मार्केट प्रयत्न आता करतो. ठीक आहे, त्याचबरोबर गॅप ओपन झालं ह्या रेंजमध्ये कुठेतरी, लक्षात घ्या इथे कुठेतरी ओपन झालं गॅप अप तर पन्नास हजार आठशेच्या वरती होल्ड करताच तुम्ही बाय करायचं त्वरित. सरळ कॉल बाय करा शंभर दोनशे पॉईंट I T एमचा, एक दोनशे पॉईंट तरी वरच्या दिशेने घेऊ शकता, दोनशे तीनशे आरामात. परंतु सेलिंगची रेंज आहे इंट्राडेसाठी सांगतोय पन्नास या चारशेच्या खाली जर कुठेतरी होल्ड केलं तर डेफिनेटली हे पर्यंत टार्गेट घ्या पन्नास दोनशे पर्यंत, कारण इथपर्यंत आलं तर पुल बॅक घेण्याचा प्रयत्न करू शकतो मार्केट, मग थोडंफार वोलाटाईल होईल, मग तिथे आपल्याला जड जाईल. ओके, त्यामुळे प्रॉफिट बुकिंग जे आहे सेलिंग साईडची असणार ही पन्नास शंभर पॉईंट विरुद्ध दिशेने तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. Okay, simple bank Nifty analysis. ठीक आहे, त्याचबरोबर थेट जा आपण निफ्टीकडे. आता निफ्टीचा विचार केला तर निफ्टी थोडंफार अजून म्हणू शकतो जास्त स्ट्रॉंग आहे, जास्त स्ट्रॉंग आहे as compare to bank Nifty. Okay, निफ्टीने second most bullish candle दिली इथे. आता ही जवळपास कॅन्डल झाल्यानंतर एक सेकंड मोस्ट कॅन्डल बुलिश दिलेली आहे, चोवीस चारशेच्या वरती होल्ड करून एक चांगली आपल्याला मोमेंटम वरच्या दिशेने दिलेली आहे. थोडक्यात काय, हाय तुटला तर आपण काय म्हणू शकतो, ह्या तेजीनंतर हा पुल बॅक आला आणि त्याच्यानंतर हा मार्केट जे आहे परत तेजीत जाण्यासाठी सक्रिय झालेला आहे. एक क्लिअर कट आता मेसेज इथे निफ्टीने दिलेला आहे, बरोबर. त्याचबरोबर आता तुम्ही मला सांगा, एवढा मोठा ब्रेकआउट बघायला मिळाला, हा ब्रेकआउट आहे चांगला, दणकट ब्रेकआउट आहे, दणकट, कारण ह्या लेवलच्या आसपास रिजेक्शन होतं, दोन एकदा जवळपास आलं, दोनदा आलं, तिसरा ब्रेकआउट आहे चांगला. सो आता मार्केट काय करणार आहे, मार्केट डेफिनेटली या आठवड्यात आपल्याला इथपर्यंत जाताना जवळपास पहिले चोवीस सातशे, चोवीस आठशे, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो चोवीस नऊशे आणि त्याच्यानंतर पंचवीस हजार पर्यंत जाताना आपल्याला बँक निफ्टी बघायला सॉरी निफ्टी बघायला मिळू शकतो. त्याच्याबरोबर जर थोडाफार वेगळा विचार केला तर लक्षात घ्या, इथून खाली आल्यानंतर हा रिजेक्शन आला, इथून खाली आल्यानंतर हा रिजेक्शन आला, जवळपास काय डबल रिजेक्शन बघायला मिळतात खालच्या दिशेने. मग जवळपास काय मार्केट जे आहे हे असे लेवल्स काढूया, जर होल्ड करून गेलं चोवीस हजार सातशेच्या वरती तर डेफिनेटली ही ब्रेकआउट लेवल राहील हाय साईडला आणि इथून एक नवीन ऑल टाइम हाय बघायला मिळू शकतो या करंट वीकमध्ये. ह्याचा सुद्धा तुम्ही विचार करावा मित्रांनो, हे लक्षात घ्या. सगळ्या बाजूने विचार करायचा, प्राइस ऍक्शन काय सांगण्याचा प्रयत्न करते हे मार्केटमध्ये आपल्याला समजायला पाहिजे, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर आता करंटमध्ये काय झालंय, मार्केट पडल्यानंतर हे सावरण्याचा प्रयत्न केला, परत खाली आलं, म्हणजे जवळपास काय इथे दाबण्याचा प्रयत्न केला, इथे दाबण्याचा प्रयत्न केला, हा ब्रेकआउट झाला, म्हणजे मेन नेकलाईन जी आहे ही ही आहे. मग मुवमेंट आपल्याला जवळपास एवढी एक्सपेक्ट आहे वरच्या दिशेने, जवळपास किती तेवीस नऊशे पन्नास ते थेट चोवीस चारशे, ह्याच्यातलं अंतर किती आहे, ह्याच्यातलं जेवढं अंतर आहे तेवढं अंतर तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतं, हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, समजतंय का तुम्हाला मी काय नक्की सांगण्याचा प्रयत्न करतोय, मार्केट कशा प्रकारे वर्क करतं आणि खाली कोणता पॅटर्न बघायला मिळतोय, टॉपला पॉझिटिव्ह पॅटर्न बघायला मिळतोय. मी काय काय गोष्टी सांगतोय, मला ज्या काय काय गोष्टी दिसतायत त्या तुम्हाला सुद्धा दिसणं गरजेचं आहे मित्रांनो. जोपर्यंत तुम्हाला या गोष्टी दिसत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये तुम्ही यशस्वी होत नाही. त्यामुळे प्राइस ऍक्शन काय सांगण्याचा प्रयत्न करते आणि प्राइस ऍक्शन मध्ये काय कोण बोलतं आपल्याशी, बायर्स आणि सेलर्स, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता थेट जरा स्विंग साठीचा विषय. स्विंगचा विचार काढायचा असेल तर लक्षात घ्या, लेवल ही आहे चोवीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर, याच्यावरती होल्ड केलं तर चोवीस हजार सातशे, बरोबर. जवळपास काय उद्या जवळपास जर गॅप ओपन झालं तर चोवीस सातशे वरती टिकलं तर मुवमेंट भेटेल, परंतु गॅप ओपन होऊन जर थोडाफार पुलबॅक मध्ये आला तर डेफिनेटली पुट बाय करून पन्नास साठ पॉईंट तुम्ही विरुद्ध दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. थोडक्यात त्या प्रॉफिट बुकिंग मध्ये तो ट्रेड पडतो आणि ऑप्शन बायर्स आहात, ऑप्शन बाईंग करायचं एक पन्नास साठ पॉईंट घ्या, काही फरक पडत नाही, घेऊन निघून जायचं. पण साईड ओपन जात असेल तर डेफिनेटली आपल्याला चोवीस सहाशेच्या वरती बाईंग तुम्हाला चोवीस सातशे पर्यंत बघायला डेफिनेटली बघायला मिळू शकते, हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, सिम्पल अनालिसिस, ठीक आहे. त्याचबरोबर आपण थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम. आता मी ज्या गोष्टी इथे बघितल्या त्या गोष्टी तुम्हाला समजल्यात का? सर्वांना समजल्या असतील, ठीक आहे. तर आणि मी जे काय सांगण्याचा प्रयत्न करतो तर आपण थेट वळूया इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. आता इंट्राडेचा विचार केला तर लक्षात घ्या, गॅप डाऊन इथून झालाय मार्केट एवढं, आणि त्या गॅप थोडाफार इथे भरण्यात आला, पण काय रिजेक्शन घेतलं, होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता चोवीस चारशे चोवीस पाच चोवीस चारशेच्या वरती किंवा चोवीस तीनशे चोवीस चारशे होल्ड करण्यात यशस्वी राहिले नाही. या रेंजमधून मार्केट ते सेलिंगमध्ये आलं आणि आज काय झालं, गॅप अप त्याच रेंजच्या आसपास ओपन झाला, इथून प्रॉफिट बुकिंग आली, सपोर्ट घेतला, लो लाईक पॉझिटिव्ह पॅटर्न बनवला आणि मग ते जे आपल्याला बघायला मिळाले ते मार्केटमध्ये. त्याचा अर्थ काय, त्याचा अर्थ असा आहे की हा जो एक ही जी एक रेंज आहे, कोणती पकडू शकतो रेंज, ही बघा, ही एक चांगली काय म्हणू शकतो सपोर्ट रेंज जी आहे आता करंटमध्ये, आधीची रिजेक्शन होता तर ती सपोर्ट रेंज बनलेली आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता करंटमध्ये हाय आपला हार आला, लो आपला कोणता आहे बघा व्यवस्थित, लो हा पकडूया का नाही, इथे घेऊया रेंज, ठीक आहे, किंवा थोडाफार आपण लेवल आहे थोडीफार खाली होऊया, कोणती थोडाफार रेंज जी आहे आपली मोठीच ठेवूया, ती म्हणजे, आणि ही जी झोन आहे ही आपल्यासाठी काय असणार आहे, नो ट्रेडिंग झोन. काय म्हणतोय मी हिला, काय म्हणू शकतो आपण इंट्राडेसाठी, नो ट्रेडिंग काय झोन, हे लक्षात घ्या, ती म्हणजे ओके. सो वरच्या दिशेने जर होल्ड करताच काही टार्गेट छोटे मोठे ऍड करू शकतो, ते म्हणजे हे एक ऍड करून घ्याव्या, ठीक आहे. त्याच्यानंतर इथून वरच्या दिशेने आलं मार्केट तर डेफिनेटली सातशे सातशे पन्नास त्याच्यावरती आलं तर ही एक रेंज, त्याच्यावरती आलं तर ही एक रेंज, थोडाफार वरच्या दिशेने तर अशी ऍड. ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्ह असणार आहे ती म्हणजे अशी. ओके, आता मार्केट ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे, मार्केट कसं ओपन होईल त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. गॅप अप झालं आणि सोमवारी होईल असं माझं मत आहे, जर पन्नास शंभर पॉईंट झालं चोवीस सातशे मध्ये जवळपास एकदमच गॅप एकदमच भरला तर थोडाफार सेलिंग लायला आणि मार्केट मग तुम्हाला ह्या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड होताना बघायला मिळू शकतं आणि अशा रेंजमध्ये तुम्ही ट्रेड घेऊ नका, ठीक आहे. बीटीएससी ला केला असाल प्रॉफिट बुक करा, सोडून द्या विषय. पण जर गॅप ओपन होऊन जर सरळ जात असेल चोवीस सात चोवीस हजार सातशे लेवल तोडून मग पन्नास साठ पॉईंट वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करा. ओके, त्याचबरोबर मार्केट साईडवेज ओपन होऊन जर जात असेल तर डेफिनेटली मोमेंटम आहे चोवीस हजार पाचशे पन्नासच्या वरती, परंतु जर थोडाफार खाली येण्याचा प्रयत्न आला, लो तुटला तर डेफिनेटली पुलबॅकमध्ये छोटेसे एक टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. सर्वात महत्वाचं म्हणजे चोवीस हजार दोनशे हा मेन सपोर्ट आहे, हे लक्षात घ्या. ते म्हणजे ह्या रेंजच्या आसपास जिथे आज मार्केटने सपोर्ट घेतला आहे आणि बाउन्स बॅक झालंय. सो जोपर्यंत चोवीस हजार दोनशे खाली टिकत नाही तोपर्यंत आपण मेन सेलिंग करायची नाही, अग्रेसिव्ह सेलिंग आहे. जे सेलिंग कराल, पुट बाय कराल, हे डिफेन्सिव्ह करा. आणि दुसरी गोष्ट, हा जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेज आहे, हा एवढा किंवा तुम्ही अठरा एकोणीस पण वापरू शकता, पण पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेज एक बेस्ट आहे मुव्हिंग ॲव्हरेज आपण म्हणू शकतो. पाच मिनिटावरती जर तुम्ही ट्रेड करत असाल प्राइस ॲक्शननुसार व्यवस्थित, जर तुम्ही ऑप्शन, आता जवळपास खूप लोक ऑप्शन बाय करतात, ठीक आहे, इन the money bye करा, आउट ऑफ the मनी घेऊ नका. तर ह्याच्यावरती जर मार्केट होल्ड करत असेल तर बायस करायचं आहे तुम्हाला सी, आणि ह्याच्या खाली मार्केट टिकत असेल तर तुम्हाला काय पी बाय करायचं आहे, हे लक्षात समजलंय का? निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रत्येक टाइम फ्रेमवरती एक प्राइस ॲक्शन समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमचं एक लाईक, एक शेअर, एक सपोर्ट खूप गरजेचं आहे. मार्केट मराठीला एक जवळपास हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी तुम्ही हेल्प करायचं आहे, तर सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवणं पण तुमचं काम आहे. इथे तुमची मी आता रजा घेतोय मार्केट, ठीक आहे, धन्यवाद.